शेतकरी कर्जमाफीसाठी रासपाकडून सांगलीत धरणे आंदोलन. शेतकऱ्यांची कर्जमाफी यासह विविध मागण्यांसाठी सांगलीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. मात्र सत्तेत येऊन देखील महायुती सरकारकडून शेतकऱ्यांचा सातबारा करण्यात आलेला नाही. त्यामुळे सरकारने तातडीनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवावेत, अन्यथा यापुढील काळात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
तर ज्या पटीत वाढत नाही त्याच्या जास्त पटीनं दुधाचं जे खाद्य आहे त्याच्या किमती वाढत चाललेल्या आहेत. त्याच्यामुळं या आंदोलनाच्या निमित्तानं आमची एकच विनंती आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, एवढंच सांगतो. जय हिंद, जय राष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Sangli.